आता आपण बनवणार आहोत पावभाजी बाईट. पावभाजी बाईट म्हणजे दुसरे तिसरे काही नसून पावचे असे छान केलेले तुकडे त्याला भाजीमध्ये बुडवून आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरून खूप सारं असं बटर, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि त्यानंतर त्याला सर्व करताना त्याच्यावरून चीजसुद्धा किसून टाकायचं. त्यालाच म्हणतात पावभाजी बाईट. चला, मी इथे सुरुवातीला तीन पावचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. हे पावभाजी बाईट मुंबईला खूप फेमस आहे आणि हल्ली ह्या पावभाजी बाईटला मागणीसुद्धा खूप वाढलेली आहे. पावभाजी बाईट बनवण्यासाठी मी इथे प्रथम तावा ठेवला आहे, त्याच्यावर बटर टाकून घेऊयात. बटरचं प्रमाण थोडंसं इथं जास्त वापरणार आहे. बटर जास्त वापरल्यामुळे पावभाजी बाईटला मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर लगेच आपल्याला इथे पावभाजी टाकून घ्यायची आहे. पावभाजी टाकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. मी इथे तीन पाव घेतलेले आहेत, त्यासाठी मी ही एवढी भाजी घेतलेली आहे. या पावसाठी भाजी कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण इथे या भाजीमध्ये बाईट ॲड करून घेऊयात. आता बाईट ॲड केल्याच्यानंतर याला मस्त ह्या भाजीमध्ये आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही पावभाजी बनवण्यासाठी खूप सोपी आहे आणि लहान मुलाला सुद्धा आपण डब्याला देण्यासाठी लगेच तयार करता येते. बघा अशा पद्धतीने छान ह्या बाईटला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि त्यानंतर थोडासा बारीक कट केलेला कांदा टाकून घ्या. अशा पद्धतीने पावभाजी बाईट तयार केला तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि बनवायलासुद्धा खूप कमी वेळ लागतो आणि एकदम टेस्टी डिश तयार होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्याच्यावर क्लिक करा.